मंगलमूर्ती आनंदनगरचा राजाचा, ही शान कोणाची?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव.
मी सूरज रवींद्र पवार, आनंदनगर मित्रमंडळ. गेली 26 वर्ष आम्ही सर्व मित्रपरिवार, आमचे भाऊबंधू सर्वजण खूप आनंदाने, उत्साहाने हा गणेशोत्सव साजरा करत आहे एकत्र येऊन. आमच्या मंडळाचं ध्येय हेच आहे की लोकमान्य टिळकांनी जो समाजामध्ये गणेशोत्सव साजरा करण्याची प्रथा एवढ्या वर्ष परंपरा चालत आलेली आहे, तर सर्व जाती धर्मातले लोक एकत्र येऊन गुण्यागोविंदाने नांदावे, समाजामध्ये समतोल राहावा, समाजामध्ये एकीकरण राहावं, विविध जातीचे परिजातीचे लोक एकत्र येऊन समाजामध्ये ती बांधिलकी राहावी यासाठी नेहमी आमचे प्रयत्न असतात. विविध माध्यमातून आम्ही समाजासाठी इथे कार्यक्रम राबवतो. मेडिकल कॅम्प असतील, छोट्या मुलांसाठी खेळ असतील, साईलीला भजन आहे, सत्यनारायणची महापूजा, महाप्रसाद आम्ही ठेवतो. जवळजवळ 2-3 हजार लोकांचा, 3000 4000 लोकांचा भंडारा असतो. अशा विविध प्रकारच्या माध्यमातून आमच्या एरियामध्ये, आमच्या पूर्ण वॉर्डामध्ये आम्ही कसा समतोल निर्माण होईल आणि लोकांच्या सगळ्यांशी कसा बांधिलकी आपली जास्तीत जास्त निर्माण होईल याचा प्रत्येक प्रामाणिक प्रयत्न असतो आमचा.